आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 5वं, सारा जीवनौघच बदलला, याचा भाग तिसरा. विचारांची खळबळ चालूच होती. त्यांच्या वयाला 30 वर्ष पूर्ण झाली होती. त्यावेळी लग्नाला इतकं वय होणं म्हणजे अधिकच वाटणारं होतं. आता लग्नच करावयाचं तर फार लांबणीवर टाकता कामा नये हेही त्यांना जाणवत होतं. त्यातून प्रेमविवाहाचे पाश बळकट होत होतेच. आईची आणि आप्तस्वकीयांची इच्छा या गोष्टीला संपूर्ण अनुकूल अशीच होती. उत्तम शरीर प्रकृती, चौरस बुद्धिमत्ता आणि स्वभावातील अनेक अलौकिक गुण यामुळे त्यांचा भावी आयुष्यक्रम विशेष कर्तबगारीचा आणि भरभराटीचा जाईल असं भविष्य कुणाही सामान्य माणसानं वर्तवलं असतं. या स्थितीत संसाराचा मोह सोडणं त्यांना अत्यंत कठीणच होतं. परंतु त्यांच्या आध्यात्मिक प्रवृत्तीला महत्त्वाकांक्षी स्वभावाची जोड असल्यामुळे त्यांच्या विचाराची ओढ त्यांना पुन्हा पुन्हा संसार त्यागाची महती पटवून निवृत्तीकडे खेचीत होती. एवढी निवृत्तीची ओढ असल्यानंतर ते जरी लग्नकार्य करून संसारी झाले असते तरी त्यांच्या परमार्थात उणेपणा मुळीच आला नसता. किंबहुना उत्तम संसाराचा आदर्शही त्यांनी निर्माण केला असता. परंतु वैराग्याची पकड दृढ बसल्यानंतर ती व्याप्ती हेतुपुरस्सर संसाराकडे वळणं कठीणच असतं. केवळ योगायोग किंवा इतरांचा आग्रह यामुळेच अशा व्यक्ती संसारात पडतात. अप्पांना सुद्धा संसारात पडण्यासारख्या अशाच काही घटना भेडसावीत होत्या आणि त्या परिस्थितीच्या जाळ्यात आपण सापडणार तर नाही ना, अशी त्यांना विवंचना वाटू लागली होती. यावेळी त्यांच्या मनस्थितीचं चित्र आपण त्यांच्याच शब्दात पाहू. श्रीयुत काका लिमये यांना लिहिलेल्या पत्रातील उतारा. काही तरुणांना आयुष्यात प्रेमभंगाचे आघात सहन करावे लागतात. माझ्यावरील प्रसंग वेगळ्या स्वरूपाचा होता. मी गृहस्थाश्रम स्वीकारणार, प्रपंची होणार म्हणून माझे मन मला खात होते. तरीही मनावर मोहाचा पगडा बसला. संसारी व्हावयाचे म्हणजे चरितार्थाची जबाबदारी आलीच. त्यासाठी वाङ्मय विशारद व्हावे, काही वृत्तपत्र व्यवसाय करावा इत्यादी योजना ठरल्या.
हे सर्व चालू असता ईश्वरा मला शुद्ध वासना दे, बुद्धी आणि सामर्थ्य दे अशी प्रार्थना वारंवार करीतच होतो. प्रपंची होऊन परिणामे विषमिव असेच सुख भोगायचे ना, मला तर अनासक्त जीवन उपभोगायचे होते. संसाराची सारी सुंदर स्वप्न साकार होण्याची वेळ जवळ येऊ पाहत असता अप्पांचं मन वस्तुतः अधीर व्हावयास पाहिजे होतं. परंतु खऱ्या परमार्थाच्या ओढीची जादूच काही अपूर्व आहे. तुकाराम महाराजांना संसारपाश तुटण्याचे प्रसंग जसे ईश्वरी कृपेचं द्योतक वाटले, तसंच अप्पांनाही देवानं हा प्रश्न काही संकट आणूनही सोडवावा असं वाटू लागलं आणि ईश्वरानं हा प्रश्न अगदी अचूक सोडवला असं त्यांना वाटणारी घटना घडून आली. ती त्यांच्याच या पत्रातील उतार्यावरून पाहूया. आता या उतार्याचं वाचन आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.